आहे आणि गर्दी टाळायची आहे.
बरोबर
त्याचमुळे एक सुरक्षित जो उपाय आहे तो लालबाग Lalbaugcha Raja मंडळाने सर्वांसमोर ऑनलाईनच्या माध्यमातून ठेवलेला आहे.
बरोबर.
श्वेता,
थोडक्यात काय तर उदय, जसं दहा दिवस ऑनलाईन दर्शन राजाचं घेतलेलं आहे त्याचप्रमाणे आजची विसर्जन मिरवणूक सुद्धा भक्तांना ऑनलाईनच पाहावी लागणार आहे. उदय, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा, कारण Lalbaugcha Raja मंडळासंदर्भातलीच एक बातमी आहे, ती म्हणजे नियमांचं पालन करत विसर्जन मिरवणूक काढण्याचा निर्णय Lalbaugcha Raja मंडळानं घेतलेला आहे. सकाळी साडे दहा वाजता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. गिरगाव चौपाटीवर राजाचं विसर्जन करण्यात येईल आणि भाविकांना विसर्जनासाठी न येण्याचं आवाहन करण्यात आलंय. विसर्जन सोहळ्यामध्ये Lalbaugcha Raja मंडळानं काय नियोजन केलेलं आहे याच संदर्भात मंडळाचे सचिव sudhir salvi यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
अनंत चतुर्थीला लालबागच्या राजाचं विसर्जन सोहळा नेमका कसा असणार आहे याबद्दलच जाणून घेऊया. आपल्या सोबत आहेत Lalbaugcha Raja Ganeshotsav मंडळाचे मानद सचिव सुधीरजी साळवी, ज्यांची नुकतीच मंडळाची बैठक देखील झालेली आहे. मुंबई पोलिसांनी देखील सोबत देखील बैठक झालेली आहे. कसं असणार आहे उद्याचं नियोजन, सर्वांना उत्सुकता आहे.
उद्या ठीक साडे दहा वाजता लालबागच्या राजाची उत्तर पूजेला सुरुवात होईल आणि त्यानंतर संपूर्ण लालबागच्या राजाला जो रथ आहे तो रथ नसताना या कोविडच्या पार्श्वभूमीवर जो उत्सव आहे त्याच्या अनुषंगाने लालबागच्या राजाची मूर्ती ट्रकावरून जाणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने लागणारा वेळ आणि तदनंतर Lalbaugcha Raja गिरगाव चौपाटीकडे निघणार आहे आणि त्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने पूर्णपणे यावर्षी व्यवस्था केलेली आहे कोविडच्या पार्श्वभूमीवर. आणि आम्ही देखील ज्या नऊ दिवस एका शिस्तीने हा संपूर्ण उत्सव या ठिकाणी पार पाडला त्या शिस्तीने उद्याची देखील मिरवणूक पोलीस प्रशासन आणि मुंबई महानगरपालिका यांचे जे काही निर्देश आहेत कोविडच्या पार्श्वभूमीवर त्या पद्धतीनेच आम्ही विसर्जनाकरता निघणार आहोत.
Lalbaugcha Raja विसर्जनाचा मार्ग कसा असणार आहे, कोणता असणार आहे?
Lalbaugcha राजाचा विसर्जनाचा मार्ग हा दरवेळेला असतो तोच आहे आणि त्या पद्धतीनेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावरून नंतर सानेजी गुरु गुरुजी मार्गाकडून नंतर भायखळाच्या दिशेने क्ले रोड, त्यानंतर दोन टाकी, त्या पद्धतीने संत सेना महाराज म्हणजे कुंभारवाडा आणि पुढे नंतर सुतार गल्ली वगैरे व्हीपी रोड पोलीस स्टेशन आणि ऑपेरा हाऊस या मार्गाने राजा निघणार आहे.
पण सर्वांचं श्रद्धास्थान आहे Lalbaugcha Raja. दरवर्षी आपण विसर्जन सोहळ्याला जी अफाट गर्दी Lalbaugcha Raja भक्तांची पाहतो तशी यंदा दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दहा दिवस गणेश भक्तांनी आणि कार्यकर्त्यांनी संयम आणि शिस्त दाखवली, पण उद्या एक सत्व परीक्षा आहे एकूण गणेशोत्सव मंडळाची देखील आणि मुंबई पोलिसांनी देखील. एक फुलांनी सजवलेला ट्रक जो आहे तो लालबागच्या राजाचं प्रस्थान जे आहे ते करणार आहे. कशा प्रकारे रस्त्यावरती नियोजन असेल मंडळाचं देखील आणि पोलिसांकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे?
Lalbaugcha Raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. आम्ही देखील समस्त भाविकांना आवाहन करतोय की ज्या पद्धतीने नऊ दिवस तब्बल Lalbaugcha Raja W W dot Lalbaugcha Raja dot com याच्यावरती आत्तापर्यंत एक करोड नव्वद लाख लोकांनी ऑनलाईन पाहिलेलं आहे. मी समस्त भाविकांना आवाहन करेन की आपण देखील या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर घरी राहा, सुरक्षित राहा, जेणेकरून लालबाग राजाचे दर्शन आपल्याला घरोघरी देखील होणार आहे, विसर्जन मिरवणुकीचं देखील. आणि या पद्धतीने देखील आम्ही घरोघरी लालबाग राजा विसर्जन जे ज्या पद्धतीने निघणार आहे आणि घराघरामध्ये लालबाग राजा दिसणार आहे, त्यामुळे मी समस्त लालबाग राजा भक्तांना आवाहन करेन की आपण घरूनच दर्शन घ्या.
म्हणजे गिरगाव चौपाटीपर्यंत लालबागच्या राजाचा विसर्जन सोहळा हा सर्व गणेश भक्तांना घरी बसल्या ऑनलाईन पाहता येणार आहे.
नक्कीच गिरगाव चौपाटीपर्यंत जो विसर्जन सोहळा आहे आणि यावर्षी आपण पूर्णपणे आपण ऑनलाईन बघणार आहे, दरवर्षी बघता. यावर्षी मी समस्त भाविकांना आवाहन करेन की कोविडच्या पार्श्वभूमीवरती आपण सुरक्षित राहण्याकरता हा संपूर्ण विसर्जन सोहळा आपण त्यावेळेला पूर्णपणे आपण ऑनलाईन पाहायचा आहे.
ऑनलाईन असेल तर आपण पाहतोय की लालबागच्या राजाचा विसर्जन सोहळा देखील सर्व गणेश भक्तांना ऑनलाईन पाहता येणार आहे. थेट गिरगाव चौपाटीपर्यंत हा सोहळा जो असणार आहे तो सर्व गणेश भक्तांना या गणेशोत्सवाप्रमाणेच ऑनलाईन पाहता येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट रजनीश जाधवसह उदय जाधव, news eighteen Lokmat.